कला संस्कार शिबिराच्या माध्यमातून मिळणारे स्वावलंबनाचे धडे आणि उत्तम संस्काराचा मुलांना पुढील वाटचालीत उपयोग होईल, असं प्रतिपादन मध्यवर्ती बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा आणि ज्येष्ठ अभिनेत्री नीलम शिर्के यांनी केलं. कला संस्कार शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. कणेरी इथल्या सिद्धगिरी मठावर कला संस्कार शिबिराला सुरुवात झाली आहे. मध्यवर्ती बालरंगभूमी परिषदेच्या वतीनं सिद्धगिरी मठावर 2 ते 4 मे आणि 6 ते 8 मे या कालावधीत निवासी कला संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिराचं उद्घाटन बालरंगभूमी परिषदेच्या अध्यक्षा आणि ज्येष्ठ अभिनेत्री नीलम शिर्के यांच्या हस्ते झालं. यावेळी कोषाध्यक्ष नंदकिशोर जुवेकर, सहकार्यवाह आसिफ अन्सारी, सिद्धगिरी मठाचे कार्यकारी अधिकारी GP Vadd, Dattatray Patil उपस्थित होते. दिनचर्या नियमित ठेवणं आणि आहार नियमांचं पालन करणं हे शरीर आणि मानसिक आरोग्यासाठी गरजेचं आहे. त्यासाठी हे शिबिर आयोजित केलंय. राज्यभरातील 400 मुलं या शिबिरात सहभागी झाली आहेत. निसर्गाच्या सानिध्यात सहभोजन, सहनिवास, स्वयंपूर्ण जीवनशैलीची ओळख, अनुभवातून स्वावलंबन, प्रसंगावधान वाढवणं, याचबरोबर भारतीय कला, क्रीडा, संस्कृती, योग याची माहिती दिली जाणार असल्याचं शिर्के यांनी सांगितलं. याप्रसंगी दीपाली शेळके, अनंत जोशी, त्र्यंबक वडसकर, नागसेन पेंढारकर, वैदेही चौरे, योगेश शुक्ल, महेश मास्तोळी यांच्यासह पालक उपस्थित होते.